My name is Shraddha Laxman Gaikwad. माझं टॉपिक आहे आईवडील, म्हणजे आईवडील एक अ, स्वर्ग आहे. मला याच्यातून एकच सांगायचं आहे का मुलं म्हणजे माझा स्वतःचा भाऊ आहे, लहान आहे माझ्यापेक्षा, नववीला आहे. तर त्याला एक वाईट सवय आहे, म्हणजे फोनमध्ये सारखा गेम खेळत असतो. तर माझे वडील अ, त्याला सांगून सांगून थकले आहेत, तर ऐकत नाही. पण मला एवढंच सांगायचं आहे का ते नाही,
ऐकत नाही का तो? माझ्याकडे घेऊन या त्याला तुम्ही.
तर त्याने जर ऐकलं तर म्हणजे नाही का त्याचंच भविष्य पुढं चांगलं होईल.
चालेल? Yes yes.
आईवडील जे सांगतात ते आपल्या चांगल्यासाठीच असतं, ते कधी आपलं वाईट म्हणजे अनुभवणार नाही. आप माझे आईवडील जे करतात ते आमच्या चांगल्यासाठीच करतात. आणि माझा भाऊ जसा खेळतो, गेम खेळतो, तसंच इतरही मुलं आहेत ते गेम खेळतात आणि त्याचे दुष्परिणाम असे आहेत की ते आईवडिलांना म्हणजे उलट बोलतात आणि काही बोलायला गेलं तर चिडचिड करतात. तर माझं असं सांगणं आहे की आईवडिलांना कधी उलट उत्तर देऊ नये आणि त्यांचं कायम ऐकावं. आणि आईवडिलांच्या पायात स्वर्ग आहे. तर अध्यात्मामध्ये मला असं सांगायचं आहे का आपण म्हणजे नाही का बाहेर कुठं देवाची पूजा वगैरे करण्यापेक्षा आईवडिलांची सेवा करावं आणि त्यांचंच ऐकावं.
Wow, excellent.